मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ मराठा समाजाकडून जत बंदची हाक. जीवनावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार उत्स्फूर्तपणे बंद. बीडच्या माजलगाव शहरात मराठा आरक्षणासाठी धरणे आंदोलन. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी एकवटले मराठा बांधव. जरांगे पाटलांना आजपासून पुन्हा 24 तास पोलीस सुरक्षा. 2 बंदूकधारी पोलीस जरांगेंच्या सुरक्षेसाठी तैनात. आठव्या दिवशीही मनोज जरांगेंचं आंदोलन सुरूच. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय. मराठा समाजाकडून उदगीरमधील शाळा आणि दुकानं बंद. जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पाळा बंद. सकल मराठा समाजाकडून सोलापूरच्या बार्शी लातूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. शेकडोंच्या संख्येनं मराठे रस्त्यावर. जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आंदोलन. आरक्षणासाठी मराठा आंदोलनकर्त्यांचं पुणे नाशिक महामार्गावर आंदोलन. राजगुरुनगर जवळ शिरोली फाटा येथे रास्ता रोको. जळगावातील रिंगणगावमध्ये 3 वर्षांपासून पूर्णवेळ ग्रामसेवक नाही. ग्रामस्थांना करावा लागतोय पाणी पुरवठ्यासह अनेक अडचणींचा सामना. बीडमध्ये टायपिंग परीक्षेत घोटाळा. 85 विद्यार्थी केंद्रात गैरहजर, मात्र ऑनलाईनमध्ये दाखवले हजर. परीक्षा परिषदेच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल. लातूरच्या निलंग्यामध्ये शेततळ्यात आढळली 8 फूट लांब मगर. वनविभागाच्या प्रयत्नानंतर 200 किलोच्या वजनाच्या मगरीला पकडण्यात यश. डहाणूमधल्या अंगणवाड्यांमधून वाटप करण्यात आलेल्या पोषण आहारात किडे. ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी. नवी मुंबईतील पावणे MIDCत जीन्स कंपनीला आग. केमिकल ड्रमचा स्फोट झाल्यानं 2 कंपन्या आगीच्या भक्ष्यस्थानी. मुलीच्या अंगात सैतान असल्याचं सांगत चर्चमधल्या पास्टरकडून महिनाभर अत्याचार. अहमदनगर जिल्ह्यातील धक्कादायक घटना. सिल्लोडमध्ये सकल मराठा समाजाकडून रास्ता रोको. मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ मराठा समाज रस्त्यावर.
मुंबई गोवा महामार्गावर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात, दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. रत्नागिरीच्या वेरळमधली घटना. अंबरनाथच्या दुर्गादेवी पाडा परिसरात दुहेरी हत्याकांड, दोन तरुणांची मारहाण करून हत्या केल्याचं तपासात समोर. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला गर्तेवाडा भागाच्या दौऱ्यावर. पोलीस महासंचालकांसमोर जवानांनी वाचला समस्यांचा पाढा. कामाठीपुरात साकारली अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती. माघी गणेशोत्सव मंडळानं साकारलेली प्रतिकृती पाहण्यासाठी गर्दी.